पाटलांनी भरतला धरलं, मला कमरेला धरलं सुभाषरावनी आणि जात्यात. मग पाटलांचं ना आमचं भरतचं सुभाषच होतं निभार. तुम्हाला कोणी सांगितलं उद्योग? आणि हा सर्व प्रकार एक डायरेक्टर बघतो, डायरेक्टर बघतो. अर
बाप्पा ह्याच्यात पण हवा भरावं लागेल.
थोडक्यात सांगतो सर तुम्हाला.
थोडक्यात लय म्हणजे लय थोडक्यात.
पंक्चर झाली गाडी. आमचे
कोण डायरेक्टर भूमिका कोण करतो?
आले कोणतरी बोलवले आहेत एक हां, आमची भांडणं चालली म्हणजे आमचं विकास कामाचं.
बरं.
हा इथं इथं बरं हल ना कुठं पडायला खड्डे तिकडे तिकडे गाडी लावून आलो 2 मिनिटात.
कुठे चाललाय तू?
गाडी खाली लावून आलो.
पाटलाला घेऊन ये, उराकडे.
सर पाट गेला ना ध्यान ठेवा बघ सरांच्या मी आणतो पाट.
म्हणतं की तुमच्या खूप टॅलेंट आहे, विलनचा रोल तुम्ही खतरनाक करता, काय आक्रमक आहे तुम्ही. आणि हे टॅलेंट ग्रामीण भागात असतं, मातीत असतं. हे मोठमोठे कलाकार असेच झाले नाहीत, त्यांचं स्ट्रगल आहे खूप. मग आम्हाला टिप्स देतात, असं करा तसं, हे जीवन तुम्ही जगा आम्हाला म्हणतात. ह्यातनं
भेटेल ना रस्त्याच्या कडे बोलून सांगायचं एक रस्ता किती क्वालिटीचा आहे, आम्ही ह्यासाठी किती प्रयत्न केलं, रात्रभर झोपा नव्हते आम्हाला ह्या रस्त्यासाठी.
आणि लगा म्हणायचं की कॉन्ट्रॅक्ट संजूला नाही रुसला कामाकडेच फिरका नाही असं बी घ्या घ्यायची.
हा आज आपण दोघांनी वेळ काढायचा आणि येईल त्याला रस्त्यावर थांबवून सांगायचं रस्ता.
कामाची क्वालिटी बघा.
हा रस्त्याबद्दल घ्या.
ती घ्या बरं का.
काकडे आलेत काय?
मी
पण तो संजू मेंबर ज्याला कॉन्ट्रॅक्ट नाही मिळालं म्हणून तो कामातून गेला या.
नाही नाही, ही उपयोगाचं नाही हो. कॉन्ट्रॅक्ट मिळाला नाही म्हणून रुसायचं, इकडे यायचंच नाही, बघायचंच नाही, ही काय उपयोगाचं नाही बघ.
कामात राहिला पाहिजे का नाही?
अहो मग.
ऐका, हे रस्ता आहे का नाही हे आम्ही केलाय. म्हणजे अहो रस्त्याचं काय आहे, माझा काय संबंध? मी 4 दिवस या गावात आलो, 5व्या दिवशी दुसऱ्या गावात माझ्या बदली होणार, मला काय करायचं त्याचं?
माझा विषय लाईट बिल
बिलापुरतं बोला हो, लाईट बोर्डाबद्दल बोला तुम्ही, मला काय करायचं तुमच्या रस्त्याचं ह्याचं?
का रस्त्यावर जायला नाही लागत होय तुम्हाला?
आणि ही काय अवतार केलाय?
ओके,
तुम्ही घरोघरी बिल मागाय जाता, सांगा ना लोकांना सरपंचाचं काम चांगले, मेंबरचं काम चांगले. माझे काय कारण आहे? मी राव म्हणायचं कर्मचारी, तुमचं तुम्ही सांगा ना, बोर्ड लावा म्हणायचं मोठा.
हे वायरमन काय येतं इथं की वायरमन
असं लावलंय का? कट फक्त एक निघूस तुम्ही हाय तुमच्या पण होय, त्यांची एंट्री तुमच्याकडे घेणार डायरेक्ट, मी पॅन करून घेणार.
बोलायचंय काय?
दिलं आम्हाला काय निवडून दिलं आम्ही निवडून नाही येऊ अगर नाही येऊ, पण काम कशी कायम राहणार असते. चांगली.
इकडून परत धरून मी टेकावला.
नाही नाही, धर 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 खाली आलो.
माझ्या
ए चला, लागलंय बरं का लय मारणाचं.
सरपंच ओरिजिनल पडले आता.
आता तुम्ही आमच्या भाग काढा.
हा.
Ready, roll sound, rolling, roll camera, rolling, action.
घरात जाऊन मारायचं, घरात जाऊन. राबो.
अरे ऐकायचं नाही, ह्या माणसामुळे ते शत्रू पळून गेले.
हा घ्या.
पुढे तुमचा मेन रोड आहे या ठिकाणी.
त्याला
चालूच होणार नाही, चालू झाली नाही.
एक दोन इथं लाव ना असं छोटं एकट्यातच लावू.
तर मागं जाऊ नका तुम्ही.
पुढे
थांबा थांबा.
अहो सर तू
बायकांना दम कधी आजच देणार का दुसऱ्या दिवशी देणार आहे?
दुसऱ्या दिवशी.
चालूच आता दिवस लावूच नको. उद्या एक दिवस फक्त येऊ आणि उद्या बसलं चालूच, ते दिवसच लावू नको.
मग काय की आजचा एक दिवस आणि उद्याचा एंड करू.
हा हा बस.
देरो पाणी दे बाबा पहिले.
ते पाणी जास्त थंड होतं, मिक्स करायला लावलं.
हे चिक्कू पडले तरी परत हे ह्यांचे पैसे कट कर. जाताना जाताना ॲडव्हान्स 50.
भयंकर ते बघू.
नाही नाही, 100 रुपये किती त्यांच्याकडे?
काळू बाळू नाव कसं वाटतंय तुम्हाला?
तसं घेऊच ना. नाव सुद्धा असं ठेवलं.
हां,
काळू बाळू कसं वाटतं असं नाव कसं?
Ready, roll sound, rolling, roll camera, action.
आणि तुमची ती लांबून फाईट पाहिली ना मी, तुमच्या दोघांकडे बघून मी चित्रपटाचं नाव सुद्धा ठरवून ठेवलं.
क्या बात.
फायटर काळू.
ॲक्शन.
कसं वाटतंय? लय बेकार वाटतंय. अत्यंत निकृष्ट नाव आहे. हा झाला बाळू, मग काळू कोण?
तुम्ही.
एका फायटीचा दाताड पाडेन.
अच्छा रे रामो, अच्छा रे.
पिक्चर पिक्चर गेला उडत. काळू कुणाला म्हणताय?
अरे शांत राहायचा, कशासाठी एवढं ओराला वाळ लावतोय?
का तुम्ही रायटर मी का तुम्ही जाऊ का मी?
परत माघारी आलाच नाही.
रामभाऊ जातो मी मागाव. बसा बसा बसा, काय करावं काय लागेल?
तुम्ही डोकं चालू, मी तुमच्याकडे क्वालिटी बघून येईल.
आणलंय ना.
केस करायची. सरकारी कामात अडथळा आणला त्यावर केस करणार आपण. पण नाही, सरकारी कामात अडथळा आणला म्हणून तुम्ही केस करायला पाहिजे सर.
रोल साऊंड
कुठून घ्यायचं मग बोलतो.
Roll camera, rolling, action.
काय सावरलं सावरलं म्हणता तुम्ही? तुम्ही दोघं आहेत ना जबाबदार माणसं आहेत, पण त्यांच्या दावणीला बांधलेले आहेत तुम्ही ते.
चला चला चला.
माझा कधी कोणा माझा नाही आता आता नाही. नंतर मग ह्यांची भांडणं ऐकूनच आपलं हेल्मेट घातलं.
हेल्मेट गाडीलाच अडकवलेला.
गाडी उतारतो गाडीवर खाली गणा.
चलो चलो काढू. रामभाऊ शर्ट चलो काढू.
अरे निकालो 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 निकालो, चलो.
बरं का छोड्या मार.
कसं?
इथं मारतो पण अशी.
हा, बरोबर आहे.
पिवळं बटन दाबून बाहेर ओढा.
आता काय होतं अशी
ते दाबायचं, बाहेर ओढायचं.
नाही नाही.
नाही नाही करतो की बरोबर.
प्रेस करायचं आणि मग कॅमेरा बाहेर ओढायचा.
तसं बंद कर का ना.
नाही नाही थोडं लागत.
लय भारी आले.
आलं ना.
मिळाला का तो?
मग काय?
अक्का मिळाला का?
डबल त्यासाठी घेतला
ना.
विजयनामा.
ए काय पाहुणे घरी.
काय तुम्हाला ह्यांचं दलाल म्हणले बाई. म्हणजे बाग काढायचा आहे नंतर तुमची मिटिंग होणार आहे.
हो, तुम्ही दिसणार आहे, तुम्ही काळजी करू नका.
ए उद्या पाणी दे पाहुण्यांना, अन्न आत बसू द्या.
या या या.
काढा पलीकडे बसा. डायरेक्ट टाकून झोपतोय का?
मला टाइम आहे ना. बसले ती छोटी बसले ती आणि मी तिकडून आलो.
सुरू व्हायचा तुमचा.
कुठं?
आला येत नाही.
कट.
तुझ्या नाव केलं काय करत नाही.
ज्यादा बाबाक नाही.
आभाळ राणा जा की तुम्ही राव.
साहेब लेवर सोडली बाळासाहेब आता हिंदी चित्रपट
छोटे तिकडे घे ना त्यांना.
बॉलिवूड.
घेत ना मला की.
टॉलिवूड.
कुणाला एकदा बांधले ह्याला?
नुसता माझ्या ह्याच्यात काकत.
गणाला बांधून हाणायचं का?
इतका मोठे सीन नाही ना काढायचे असं आपल्याला, दना दना संपवायची.
म्हणजे आम्ही आमची ताकद दाखवतोय, म्हणजे पोलीचा डोस घेतलेला वन दाखवताय. हे आहे की देवी दिसते ते.
किती जवळ, किती जवळ आणतो वाटतं सुभाष काकांचं.
अतुलच आहे होय.
दोन्ही नेणार आहे का एक नेणार आहे का ती?
पहिला निवांत वाटा दाखवायचा, कोणीच नाही. होय.
आम्हाला दिसणार नाही असं बसावं लागेल.
तू इधर आता है,
आपण वर कशाला बघत नाही? ए छोट्या, वाटात फक्त दाखवायचा आणि झाड बीड साफ सुम चित्ता करू नाही.
चल.
असं वरून खाली
झाला.
चला मग.
या पाटील इकडं. हा.
पूर्ण घ्या की सुमसान जरा. हे मोठे घ्या असं पूर्ण.
सांगताय कारण पुढं.
मला माहित आहे गावातले डोम कावळा आहेत माझ्यावर जाणारी.
सकाळ सकाळ माणसं उठवायला. हे बाळासाहेब रामभाऊ गावात दहशत माजवत्यात, तुम्हा दोघांचं लक्ष आहे का?
अहो त्यांचं तर नावच काढू नका. हे काय माणसं आहेत का?
कत्ती कत्ती पिस्तूल घेऊन ताणते ती.
कोणती दोघ जण?
त्यांना मला सांगा बाळासाहेब.
लागू की झालं
नाही, नाही. अयो, तसं नाही, तसं नाही.
सर बसवायचं पहिला कॅमेरा कसा आमच्या
आहे. घ्या तर गरम झाली.
परत तू मी दिसलं की पाहिजे माघारी तिकडे जा की तुम्ही. कॅमेरा लागला रामभाऊ.
ऐक की, पाटील आता माझ्या हसणे सुटून गेले.
त्यांचा अजून पुढे घेऊ, पाटलांचा ताणायचा घेऊ.
नाही नाही, आम्ही कुठं पडेल बिडेल, गेलं गेलं लपलं कुठं. आता तुला धरला आम्ही थोड्या वेळाने
सुबड्या एक काम कर.
तुम्ही कुठे येणार? काय असं?
मी पण 12वी 13वी गेला.
बसेल मग ताणले कधी त्यांना आम्ही.
मी डायरेक्ट असा
पण ते हँड हलतो ना.
लव ड्रायव्हर.
हा.
ट्रायपॉड कुठे आहे? हो दे इकडे.
इथे एक सीन झाले का आता ह्यांचा?
थांबा सर सर सर
सर चला.
बसायला जागाच नाही ना.
दोघं टाका बसायला.
नाही.
आवळ खालचं.
लाईटच नाही
ए श्रेयस इकडे हो.
अगदी सुद्धा कशाच्या खायला घरी जाणार नाही राव असं म्हणा अण्णा. अण्णा आणि परत कशाचा अण्णा आज कशाची राव घरी आणा मागचा दोघं सुद्धा.
एक डायरेक्टर आता
चला चला पळाला तुमच्या माग आम्ही पळालो, आम्ही पळालो तेव्हा नाथाच्या देवळाच्या बोळीतनं पोलीस पळालो.
तसलाच पाहिजे अण्णा.
तुम्ही पुढे पळताय, आम्ही ताणतोय म्हणून, आणि आम्ही पळतोय पोलीस आणतात
हे बोलायचं तुम्हाला म्हणजे तुम्हाला वाटतं हे आपल्या भागात त्या कुठल्या पिक्चर ढोल पिक्चर मध्ये ना, ढोल ढोल टार्झन मध्ये का ते?
चला
बाहेरचे ताणल्यात.
त्यांची एंट्री गावची ना डायरेक्ट तुम्ही ती डायरेक्ट दिसतात.
छोटा भाई,
गाडीचाच आहे की त्याला फोन लाव.
छोटा भाई वरती कुठून गेला? तार आहे तिथे.
पण बघा वर.
नाही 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 बरोबर बरोबर. हा दोघं इकडे कॅमेरा ए कॅमेरा कोणाला आहे?
कॅमेरा ए शिन कसा काय दिला? ए पोरा हर्षल शिन कसा काय दिला?
आणि परत आम्ही माघारी आलो का?
हा परत आलाय. तुम्ही येणार ना? तुम्ही काय गुन्हेगार आहे का कोण आहे?
कोण गेलंय का नाही? हर्षवर्धन तुम्ही ते कोणी कसं मी आणायला लावलो तुम्हाला.
मध्ये सर गोपालला फोन लावा.
लावला, रामभाऊनी लावला.
काय म्हणला?
ती हे आणलेलं होय.
कटिंग करून मांडल्या त्याने सीन.
बुलेट. हा ती बुलेट साधी चालू नाही व्हायची त्यांना.
तुम्ही नव्हता तुमच्या फादरने आईच्यावर हे अख्खी कुंडलीच बाहेर काढली एका एकाची पाहुणे.
आम्हाला इथं पोलीस
का बरं?
आम्ही तिकडून येतो ना बापड्या पळत.
अरे कॅमेऱ्याला आउट होते ना. आम्ही कसं आउट होणार?
तुम्ही इथनं जाताना असं सुपड्या वरांड्यात.
अण्णा उद्या परत ते डायरेक्टर गोपाळ.
ओके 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 हो हो.
मग ती त्या साईडला जातेली. गोपाळ हे ॲज अ पुसकी काय अडचण नाही ना?
देवाला गेलता काय?
नाही त्याला होतोच.
हा ना? असते.
बघू जरा पाणी.
अण्णा आपल्याला इकडेच थांबायचंय चौघांना पण.
होय काय?
चला सर, अलीकडेच थांबायचंय आपल्याला.
हा
बाळासाहेब ह्याच जाव रामभाव असं ते घ्या आणि मग आणा तुम्ही.
आणि मग तुम्ही सांगा एवढ्या चांगल्या घरातली तुम्हाला कोणी असलं उद्योग सांगितलं दहशत माजवायचं?